या ठिकाणी श्रीनाथ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय पांडुरंगजी राऊत, त्याचबरोबर प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्माननीय राजारामजी कांचन, त्याचबरोबर या ठिकाणी उरुळी कांचनचे विद्यमान सरपंच मिलिंदजी जगताप, प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष जे बी बाबू, सदाशिवरावजी टिळेकर, त्याचबरोबर या ठिकाणी सर्व मान्यवरांचं, बबनराव साठे, आपणा सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि आदरणीय चेअरमन साहेबांना विनंती करतो, आपण या ठिकाणी दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करावी.
10 वाजता इथून गेलो पुण्याला, 12 वाजता तिथं कार्यक्रम होता. मग 2:30ला तिथून निघालो, 4:30ला इथं आलो, घरी गेलो, आवरलं, 5ला इथं.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने, आजच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले श्रीनाथ म्हस्कोबा सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन आणि RSSची अतिशय जवळकी असणारे, नव्हे तर लहानपणापासून त्या शिस्तीत आपलं जीवन कटणारे आदरणीय पांडुरंगजी राऊत सर, आदरणीय माऊलीनाना कांचन तुदे टिळेकर सर, कोंडरामबुवा चौधरी, रामभाऊजी मेटे, बबनरावजी साठे, गावचे सरपंच मिलिंद जगताप, माजी सरपंच संतोष कांचन, डॉक्टर दुमाने साहेब, मनोहर बापू कांचन, प्रेमजी थोरात, तुकाराम नावाजी कांचन, कुंभार सर आणि ज्ञानोबा बाजीराव कांचन, फेस्टिवलचे उपाध्यक्ष जयप्रकाशजी बेदरे, सचिव संजयजी टिळेकर, उपस्थितांमध्ये अनेक मान्यवर आहेत. सर्वांची नावं घेण्यापेक्षा सर्व उपस्थित बंधू भगिनी, प्रतिष्ठानचे सर्व सभासद, वेगवेगळ्या शाळांतून आलेले सर्व विद्यार्थी, अध्यापक, अध्यापिका आणि विद्यार्थी मित्रांनो, उरुळी कांचनच्या नागरिकांना एक वेगळं व्यासपीठ द्यायचं या निमित्ताने 15 ऑगस्ट 2004 साली आम्ही या संस्थेची स्थापना केली आणि त्याच वर्षी गणपतीमध्ये पहिला गणेश फेस्टिवलच्या माध्यमातून कार्यक्रम घेतला. धोधो पाऊस होता आणि प्राचार्य शिवाजीराव भोसल्यांचं व्याख्यान चालू होतं, त्यांच्या हस्ते याचा का फेस्टिवलचं उद्घाटन झालं. पत्र्याचा मंडप असल्यामुळं कुठेही पाऊस आतमध्ये येत नव्हता आणि पाऊस काय थांबेना आणि व्याख्यानही थांबवता येईना. आणि साहेबांनी, प्राचार्य शिवाजीराव भोसले सरांनी त्याच व्यासपीठावर सांगितलं, बघू आता कोण पाऊस दमतोय का मी दमतोय. आणि त्यांनी तब्बल 2-2.25 तास आपलं व्याख्यान अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी सादर केलं. महाराष्ट्रातील अनेक व्याख्यात्यांना या ठिकाणी बोलावून त्या ठिकाणी त्यांच्या विचाराची देवाणघेवाण करण्याचं काम, नागरिकांना विचार देण्याचं काम त्या माध्यमातून आम्ही गेले अनेक वर्ष करतोय. त्याचबरोबर शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा व्याख्यानं ठेवण्याचं काम केलं. वेगवेगळ्या शाळेमध्ये त्या ठिकाणी व्याख्याने ठेवून त्यांच्या शालेय जीवनासाठी जे ज्या व्याख्यानांची गरज आहे ते त्या व्याख्यात्यांना बोलावून प्रत्येक शाळेच्या ठिकाणीच त्या ठिकाणी व्याख्याने आयोजित केली. आज या पुढच्या जवळजवळ 10-12 ठिकाणी आपण व्याख्यानं ठेवलोय. मग लोणी काळभोर असेल, सोरतावाडी नायगाव असेल, उरुळी कांचनच्या शाळा असेल, शिंदवणे असेल, आष्टापूर असेल, या वेगवेगळ्या शाळांमध्ये या ठिकाणी व्याख्याने ठेवण्याचं काम आपण करतोय. आणि त्या व्याख्यानाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नक्कीच एक चांगलं त्या ठिकाणी शिक्षण मिळतंय. आमचा दृष्टिकोन एकच आहे, या सर्व याप करीत असताना त्याच्यातून एक एक जरी विद्यार्थी त्या ठिकाणी आमच्या व्याख्यानामुळे त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने पुढच्या स्टेपला गेला तर आम्ही हे सादर करतोय, त्याचं कुठेतरी आम्हाला लाभ झाल्यासारखं होईल. आज कालच मला एक कवित्रीचा या ठिकाणी मेसेज आला, वाघमारे, आणि तिने सांगितलं या व्यासपीठावर मी एक छोटीशी कविता सादर केली, माझ्या कविता सादर करू शकले. अशा पद्धतीने हे व्यासपीठ जर उपलब्ध झालं, त्या व्यासपीठामधून जर आमचे कलाकार चांगल्या पद्धतीने पुढे आले तर हे आम्हाला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं.
लहान मुलांना व्यासपीठ दिलं, मोठ्या मुलांना व्यासपीठ दिलं, महिलांना ठिकाणी त्यांचे कार्यक्रम सादर करण्याची गेली अनेक वर्षे आम्ही त्या ठिकाणी संधी दिली. आणि उरुळी कांचनचा सांस्कृतिक वारसा जपण्याच्या दृष्टीने, कारण मणिबाई देसाई आम्हाला कायम सांगायचे, नव्हे तर त्यांनी त्यांच्या कार्यपद्धतीला सुरुवात केल्यापासून उरुळी कांचनमध्ये तमाशा हा यात्रेला असायचाच. आणि तमाशा असला की त्या ठिकाणी अनेक गोष्टी व्हायच्या. आणि पहिली बंदी केली असन मणिबाईंनी ती तमाशाची बंदी केली. मग दुसरं काय करायचं, तर दुसरं ज्या ठिकाणी उरुळी कांचनच्याच तरुण मुलांना बरोबर घेऊन सांस्कृतिक पथक त्या ठिकाणी संस्कार पथक चालू केलं. आणि संस्कार पथकाच्या माध्यमातून स्त्री पात्र सुद्धा मुलांनीच करायची. त्या ठिकाणी आमचे विठ्ठल पाटील असतील, तो दत्तोबा लक्ष्मण मुरकुडे असतील, या मंडळींनी स्त्री पात्र केली. आणि आता मनोहर बापू आहेत, पुढच्या काळामध्ये मनोहर बापूंनी त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीच्या भूमिका बजावल्या. आणि ह्या भूमिका बजावत असताना उरुळी कांचनच्या संस्कारामध्ये एक वेगळं अधिष्ठान निर्माण करण्याचं काम या संस्कार पथकाच्या माध्यमातून झालं. आणि म्हणून ती सांस्कृतिक कला जपण्याच्या दृष्टीने महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कलाकारांना या ठिकाणी बोलावून त्यांची कला सादर करण्याचं काम गेली अनेक वर्ष या ठिकाणी आम्ही करतोय. मग त्या ठिकाणी मंगेशकर कुटुंबातील कलाकार असतील, अशोक हांडे असतील, वर्षा उसगावकर असतील, अनेक वर्षा सावंत असतील, अनेक कलाकारांना वैशाली सावंत असतील, या सगळ्या कलाकारांना बोलावून त्यांची कला किंवा त्यांचं गायन या ठिकाणी ठेवलं आणि त्याच्या माध्यमातून आमच्या उरुळी कांचनवासियांची सांस्कृतिक कला जोपासण्याचं काम केलं. हे सर्व करत असताना आमच्या संगीता टिळेकर या ठिकाणी बसलेले आहेत. एक 6 महिन्यापूर्वी, 3-4 महिन्यापूर्वी उरुळी कांचन पतसंस्थेची मीटिंग होती, जनरल मीटिंग. तर उरुळी कांचनमध्ये ज्या मंडळींनी मणिबाईंच्या बरोबर काम केलेले आहे, नव्हे तर उरुळी कांचनच्या जडणघडणीमध्ये ज्यांनी ज्यांनी भाग घेतलेला आहे त्यांचा आपण सन्मान का करू इच्छित नाही? आणि म्हणून ह्याच लोकांचा सत्कार का, तर 75 वयापेक्षा अनेक मंडळी पुढे बसलेली आहे, पण ह्याच लोकांचा सत्कार करण्याचं योगदान, कारण त्यांचं योगदान वेगळं आहे. या ठिकाणी तुझं टिळेकर बसलाय, तुझं सरकारांच्या माध्यमातून त्या ठिकाणी जर शिस्त लावायची असेल कुंभार सर आणि यादव सरांची त्या ठिकाणी आठवण झाल्याशिवाय राहत नाही. राऊत सर छडी घेऊन उभं असायचे, पण त्या ठिकाणी कुंभार सर जी कला दाखवायचे त्या कलेच्या माध्यमातून आमच्यासारख्याच्या ते दिसल्यानंतर आजही आमच्या वरच्या बटनावर त्या ठिकाणी आपोआप हात जातो आणि शाळेला एक वेगळं शिस्त लावण्याचं काम केलं. मणिबाईंच्या मनामध्ये ही मंडळी सगळी ठसली आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं योगदान कुंभार सरांच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष या ठिकाणी उरुळी कांचन परिसराला झालं आणि त्यांचं दृष्टिकोन त्या ठिकाणी त्यांचा शिस्तबद्ध, आजही त्यांचा चहा 4ला पुढे आल्याशिवाय सर त्या ठिकाणी आपोआप त्या बाईंना सुद्धा माहिती होऊन गेले. 4 म्हणजे 4, 4च्या पुढे इकडे तिकडे होणार नाही, 5ला ते फिरायला जाणार, फिरून येणार. आज मला वाटतं 90 ना 90च्या पुढे त्यांचं वय झालेलं आहे. अशा प्रकारचं योगदान असणारी ही मंडळी अतिशय कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या बळी न पडता या मंडळींनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं, म्हणून कुंभार सरांचा सत्कार. तुकाराम नवाजी कांचन, नानांना किंवा तुझं टेळेकरांना नबाजी पाटील माहिती, नबाजी पाटलांचे धाकटे चिरंजीव सरकारी दवाखान्यामध्ये पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये कामाला होते, पण गावाच्या कामाची आवड निर्माण झाली आणि म्हणून मणिबाईंच्या बरोबर आपणही काम केलं पाहिजे हा दृष्टिकोन ठेवला आणि त्या दृष्टिकोनातून गावच्या उत्सव समितीमध्ये असेल, गावच्या वेगवेगळ्या सहकारी संस्थेमध्ये असेल, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम केलं. आजही ते एक चांगल्या प्रकारची दिंडी चालवत आहेत, दिंडीच्या माध्यमातून वारकऱ्यांची सेवा करतायत. अशा पद्धतीचा तुकाराम नवाजी कांचन यांचा सन्मान आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. प्रेमजी थोरात, खामगाव टेकचा एक आगळं वेगळं असं व्यक्तिमत्व, चन्नेश्वर मंदिरामध्ये स्थापनेचा त्यांचा अतिशय महत्वाचा वाटा. उरुळी कांचनच्या इतिहासात माऊली नाना, तुम्हाला तुमच्या कार्यकाळामध्ये बाजीराव प्रेमजी बाजीराव थोरात, पण बाजीराव थोरात मयत झाल्यानंतर प्रेमजी थोरात तुम्ही त्या ठिकाणी मणिबाईंनी ते ग्राम विकास सोसायटीचं संचालक पद त्यांना दिलं, हे मणिबाईंनी केलं आणि मणिबाईंनी अतिशय चांगल्या पद्धतीने हा हिरा निवडला आणि निवडल्यानंतर त्यांनी त्यांची कामाची चुणूक त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये किडी बापूंच्या बरोबर काम करून, मणिमाऊलींच्या बरोबर काम करून, तुझं डेळेकर सरांच्या बरोबर काम करून अतिशय चांगलं जातं. पण ते पाटील की कुठे त्यांनी आड येऊन न देता अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या कामाचं त्या ठिकाणी योगदान दिलं. मनोहर बापू कांचन आमच्यातले सभासद, मनोहर बापूंचा का सन्मान? मणिबाईंच्या सगळ्यात तरुण ग्रामपंचायत सदस्य कोण असेल तर मनोहर बापू कांचन होते. 2 वेळा त्यांनी ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम केलं.
आणि ग्रामपंचायत सदस्य असले म्हणून बायफमध्ये त्या ठिकाणी काम करत असताना, सर्वण असताना, त्या ठिकाणी नोकरी करत असताना त्या ठिकाणी कुठेही मी ग्रामपंचायत सदस्य आहे, मी ग्राम कांचन आहे अशा प्रकारची वल्गना त्यांनी न ठेवता अतिशय चांगल्या पद्धतीने त्या बाहेरचं रक्षण करण्याचं काम केलं. मणिबाईंनी त्यांना पुढच्या काळामध्ये अतिशय चांगल्या पुढे काम करण्याची संधी दिली. त्यानंतर हेगडे साहेब आले, हेगडे साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी त्यांना पुढं काम करण्याची संधी दिली. आजही बाहेरचा कुठलाही ऑफिसर आला तरी मनोहर बापूला सांगत असतात, तुमचं जरी 70, 72, 75 वय झालं असले तरी तुम्ही आता घरी राहायचं नाही, बाहेरची अविरतपणे त्या ठिकाणी सेवा करायची. अशा पद्धतीने काम मनोहर बापूंच्या या माध्यमातून होतंय. शाळेचे विश्वस्त झाले, विश्वस्त माध्यमातून विश्वस्त बघा कसा दाखवायचा हे त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने बापूंनी का मागच्या काळामध्ये आपलं कर्तृत्व दाखवून दिलेलं आहे. त्या ठिकाणी आमच्या भागामध्ये आम्ही त्यांना कायम असं उल्लेख करतो पाठीमागं की आमच्या आले महात्मा गांधी, अतिशय साधी राणी वेगळं असं काम केलेलं आहे. मणिबाईंना ज्या कामाची आवड होती, मणिबाईंनी गोपालन उरुळी कांचनमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने जोपासण्याचं काम केलं आणि जोपासत असताना ते काम करण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी चांगले डॉक्टर पाहिजे आणि डॉक्टरांना या ठिकाणी संधी दिली आणि संधीचं सोनं करण्याचं काम या ठिकाणी केलं. अगदी आमच्या सुभाष पाटलांचा गाईचा गोठा सुद्धा अतिशय भरगच्च गोठा त्यांनी जोपासण्याचं काम केलं. नव्हे तर वेगवेगळ्या शेतकऱ्यांना जिथं अडीअडचणी येतील त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी घरी जाऊन त्या ठिकाणी ट्रीटमेंट करण्याचं काम केलं, शेतकऱ्यांना एक आधार देण्याचं काम केलं, शेतकऱ्यांचा दुवा म्हणून राहण्याचं काम केलं. असे आमचे डॉक्टर धुमाने, तुम्हाला या परिसरामध्ये परिवर्तन सोसायटी माहिती आहे, उरुळी कांचनची नंबर 1ची सोसायटी. आणि ही सोसायटी ज्यावेळेस स्थापन झाली त्यावेळेस दत्तोबा अण्णा कांचन आणि डॉक्टर धुमाने यांनी ही संस्था स्थापन केली आणि या संस्थेमध्ये कोणते कशा पद्धतीने शिस्तबद्ध काम केलं करायचं हे डॉक्टर धुमानेंकडून शिकलं पाहिजे. आणि डॉक्टर धुमानेंनी ती संस्था अतिशय चांगल्या पद्धतीने स्थापन केली, चांगल्या पद्धतीचे नियम त्या ठिकाणी लागू केले, चांगल्या पद्धतीचे प्लॉट केले, चांगल्या पद्धतीचं त्या काळातलं येणे त्या ठिकाणी केलं. असे चांगलं हे आगळं वेगळं व्यक्तिमत्व. रिटायर झाले, वय झालं तरी दोघंही नवरा बायको, मुलगा जरी पुण्याला राहायला गेला तर उरुळी कांचनला राहते. धुमाने मॅडम म्हणून त्या ठिकाणी उरुळी कांचनला परिचित असतात आणि त्यांच्या माध्यमातून सुद्धा एक आगळं वेगळं आपल्याला व्यासपीठ तयार मिळत असतं, कारण ते भेटले की काहीतरी वेगळं सांगत असतात. अशा पद्धतीने हे उभयत उरुळी कांचनच्या या जडणघडणीमध्ये जसे चांगल्या पद्धतीने काम करतात, अशा ह्या मंडळींचा सन्मान आपण करू इच्छितोय. अगोदर अजूनही केडी बापू येणार होते, पण केडी बापूंना पुढे जरा एक्सपेन्स झाल्यामुळं त्यांना तब्येत बिघडली, त्यामुळे ते येऊ शकले नाहीत. त्यांचाही सन्मान होता. त्यांचा एल एस शेतपाठक येणार होते, नंदू पंडित म्हणले होते मी आणतो, पण काय झालं, मला सगळ्यांचा थोडं सांगितलं गेलं पाहिजे आणि म्हणून मी हे सांगण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल सर्वांचं दिलगिरी व्यक्त करतो. आजच उरुळी कांचन विविध कार्यकारी सोसायटी, या सोसायटी 102 वर्षाची सोसायटी, ते सोसायटीच्या चेअरमनपदी आनंद कांचन आणि इलावती चौधरी यांची निवड झाली. ते या ठिकाणी हजर आहेत. त्यांच्या सन्मानावर त्यांचाही सन्मान या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या आणि फेस्टिवलच्या निमित्त शुभेच्छा व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.